नमस्कार सगळ्यांना, आज आपण बनवणार आहोत अगदीच रेस्टॉरंटसारखी चवदार आणि झणझणीत Dum Aloo रेसिपी, जी तुम्ही एकदा बनवलीत ना तर परत परत बनवाल. सर्वप्रथम छोटे बटाटे स्वच्छ धुवून कुकरमध्ये उकडून घ्यायचे. आता कढईत थोडे तेल घ्यायचे, त्यात एक चमचा धने, एक वेलची, दोन तमालपत्र, थोडंसं दालचिनी, चार लवंग, थोडे मिरी, तीन चार लाल मिरच्या टाकायच्या. नंतर थोडं लसूण, आलं, दोन चिरलेले टमॅटो, थोडे काजू टाकायचे. थोडं परतून टोमॅटो शिजला की गॅस बंद करून ते मिश्रण थंड होऊ द्यायचं. नंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. नंतर उकडलेले तिखट, हळद टाकून बटाटे तेलात थोडं फ्राय करायचे.
बटाटे सोलून.
नंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. नंतर तेलात एक मोठा चिरलेला कांदा टाकून परतून घ्यायचं. त्यात वाटलेली पेस्ट टाकायची. छान परतून झाल्यानंतर त्यात थोडंसं हळद, मीठ, तिखट, एक चमचा किचन किंग मसाला, थोडंसं गरम मसाला टाकून थोडा वेळ ठेवायचं. त्यात नंतर उकडलेले बटाटे टाकायचे, थोडे पाणी टाकायचे, थोडी वरून चिरलेली कोथिंबीर आणि थोडी कस्तुरी मेथी टाकायची आणि बस आपली Restaurant Style Dum Aloo Recipe तयार.